महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदयी सम्राट बाळासाहेब ठाकरे, क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, सर्व महापुरुषांना मी प्रथम वंदन करते आणि व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व मान्यवर, महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिंदे साहेबांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब आपल्या देवळे गावामध्ये पहिल्यांदाच साहेबांचं ह्या ठिकाणी आगमन झाले. माझ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे की साहेबांचं जोरात टाळ्याच्या गजरात खरं तर स्वागत झालं पाहिजे, कारण आपल्या आदिवासी भागामध्ये साहेब या ठिकाणी आले आहेत आणि आपले मुख्यमंत्री कुठेही जातात, कोणतेही माणूस बघत नाही कोण मोठा आहे छोटा आहे. खरंच आपल्याला मुख्यमंत्री असे लाभलेले आहेत. आणि आपले जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, तसेच आपल्या जुन्नर तालुका शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव साहेब, आपले सर्वांचं खरं तर मनापासून आमच्या देवळे गावामध्ये खरं तर मी सहर्ष असं स्वागत करते आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं खरं तर सर्वांची नावं घेणं शक्य नाही, पण सर्वांना खरं तर माझं मनापासून धन्यवाद. आणि खरं तर आपल्या गावामध्ये आज आपल्या गावामध्ये साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि शिवसेना मेळावा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि सर्वजण खरं माझ्या सर्व माता भगिनी, सर्व मित्र परिवार, बंधू आणि भगिनीनो, मी सर्वांचं सहर्ष असं स्वागत करते. आज आपण खरं तर आपल्या आदिवासी भागातील सर्व अडी अडचणी खरं तर साहेबांना या ठिकाणी आपण त्यांना सांगणार आहेत, आपले प्रश्न त्यांना सांगणार आहेत की आपल्या भागामध्ये कोणकोणत्या अडी अडचणी आहेत. साहेब, आता ज्या रस्त्याने आला तुम्ही त्या रस्त्या आता तुम्ही बघितलं असेल, रस्ता होता की खड्डे होते, अशी आमची गावाकडची परिस्थिती आहे. आणि सांगायचं झालं साहेब तर आज आम्ही 4-4 किलोमीटर पाण्याला जातोय आमच्या महिला 4-4 किलोमीटर पाण्याचं खरं तर प्रवास करत असतात आणि ऊन असं तापलेलं असतं, जमीन तापलेली असते आणि त्याही ठिकाणी गेल्यानंतर ते पाणी खरं तर वाटीनी भरून आणावं लागतं. एवढी खरं तर आमच्या गावाकडे परिस्थिती आहे. आणि जर आताच दत्ता भाऊनी सांगितलं, आमचं ढाकारगोळाचं जर धरण तुम्ही जर केलं, आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही ह्या ठिकाणी आलात. मी खरंच साहेबांना तुम्हाला सांगते की मला फक्त वाढदिवसाचं माझं तेवढंच गिफ्ट द्या, छोटी बहीण म्हणून मी खरं तुमच्याकडे एवढीच मागणी करते. आणि माझ्या सर्व गावातल्या भागातले सर्व ग्रुप ग्रामपंचायतचे सर्व सरपंच सदस्य या ठिकाणी आले. प्रत्येकाने ज्यांची त्यांच्या गावातल्या काही अडचणी असतील सर्वांनी त्यांचं निवेदन या ठिकाणी खरं तर तुम्हाला देण्यासाठी सर्व माझ्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी खरं तर उपस्थित राहिलात. आज आपण हळदी कुंकू खरं तर साजरा केला, खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला. आमचे गेल्या वर्षी सुद्धा साजरा केला होता साहेब, त्या ठिकाणी सुद्धा आमचे शिवाजी दादा आलते, शरद दादा सुद्धा आले होते, सर्वच मान्यवर या ठिकाणी आले होते आणि माझ्या सर्व माता भगिनी सुद्धा या ठिकाणी आल्या होत्या. आज आपण हळदी कुंकू जर साजरा करतो तर एकमेकीचा खरं तर सन्मान करतो आणि एकमेकीचा सन्मान हा केलाच पाहिजे. आज साहेब मला असं म्हणायचंय, जरी हळदी कुंकू नाही साजरा केला तरी चालत, पण एकमेकीचं दुःख जाणून घेणं, एकमेकीचा खरं सन्मान करणं हेच खरं तर माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि खरं तर मला शरद दादांनी ह्या राजकारणामध्ये आणलं आणि दादाही राजकारण करत नाही आणि मलाही करायचं नाही. मला खरं तर समाजकारण करायचे, माझ्या माता भगिनींचा खरं तर डोक्यावरचा हंडा उतरवायचे ह्या दोन्ही दादांच्या माध्यमातून. आणि तेवढंच तुमचंही सहकार्य आम्हाला राहू द्या, एवढंच खरं तर माझी तुमच्याकडे मागणी आहे. आज आपण हळदी कुंकू साजरा करतो आणि महिलांचा या ठिकाणी मानसन्मान करतो. आज माझ्या महिला 365 दिवस काम करत असतात साहेब, उठल्यापासून त्या राबत असतात, त्यांचा कोणी सुद्धा सन्मान करत नाही. आज आमच्या महिला पहाटे 4 पासून तर संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत त्या राबत असतात. म्हणून खरं तर माझ्या माता भगिनींचा हा सन्मान आहे, हा आदर आहे. म्हणून मी खरं तर दादानी मला सांगितलं, सुनीता तू उभी राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तू छोटी बहीण आमच्या पाठी, आम्ही मोठे भाऊ आहेत आणि तू छोटी आहे, तरी तू कुठे गेल तरी हे दोन्ही दादा माझ्या सोबत आहे.
आज माझ्या माता भगिनी सकाळीपासून राबत असतात तर संध्याकाळी राबत असतात. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, त्यांचा कोणीही सन्मान करत नाही. ते सकाळीपासून राबत असतात तर संध्याकाळपर्यंत राबत असतात. आपला जर एखादा मुलगा नवरा जर चांगल्या कंपनीत किंवा नोकरीमध्ये काम केलं तर त्यांना सन्मान भेटत असतो, पण माझ्या माता भगिनींना कुठेही सन्मान भेटत नाही आणि त्यांचं कोणीही दुःख जाणून घेत नाही. त्यांचा मुलगा जरी असला तरीही त्यांचं दुःख जाणून घेत नाही. म्हणून खरं तर ह्या माझ्या महिलांसाठी हे कष्ट करायचंय आणि मला राजकारण नाही करायचं तर समाजकारण करायचंय. आणि साहेब, आज माझ्या माता भगिनी हे माझ्यावरचं प्रेम आणि दादांवरचं प्रेम खरं तर या ठिकाणी माझ्या माता भगिनी उपस्थित राहिल्या, हे आपलं खरं तर सर्वांचं प्रेम आहे. म्हणून या ठिकाणी सर्व माझ्या माता भगिनी आज कितीही थंडी असली तरीही त्या कुठून कुठून पार पठारावरून सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. आणि आता सर्व काही आपल्या दत्ताभाऊ दादांनी सगळंच आपल्याला सांगितलं आहे आणि आम्हाला मी जेवढं तुम्हाला सांगितलंय तेवढं फक्त आमचं आकार गोळाचं धरण जर झालं तर आमचा खरं तर आदिवासी भाग बऱ्यापैकी सुधरल. आणि माझ्या महिला ज्या बनकर फाट्याला कामाला जातात त्या कुठंतरी थांबतील, एवढंच खरं तर ह्या निमित्ताने मी सांगते. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही सर्वजण या ठिकाणी आला, सर्वांनी खरं तर माझं या ठिकाणी भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. माझ्या सर्व माता भगिनींनी सुद्धा सर्वांचं खरं तर मी सर्वांच्या शुभेच्छांचं स्वीकार करते. आणि तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी असेच राहा आणि दादांच्या सुद्धा, दोन्ही दादांच्या सुद्धा पाठीशी असेच राहा. आम्ही तुम्हाला सुद्धा भरभरून देऊ, जसं तुम्ही आम्हाला भरभरून देसाल तसंच आम्ही सुद्धा तुम्हाला भरभरून यश देऊ. एवढंच खरं तर वाढदिवसाच्या निमित्ताने मी सांगते आणि सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.